शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. कर्जमाफीचे आश्वासन देणाऱ्या फडणवीस सरकार मुर्दाबाद. कर्जमाफीचे आश्वासन देऊन सुद्धा कर्जमाफी न करणाऱ्या फडणवीस सरकार मुर्दाबाद. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. फडणवीस सरकार मुर्दाबाद. आश्वासनाची पूर्तता न करणाऱ्या फडणवीस सरकार मुर्दाबाद.
कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांसह शिवसेनेची तहसील कार्यालयावर धडक. कर्जमाफी करा अन्यथा सातबारा मुख्यमंत्र्यांकडे गहाण ठेवू, नांदगाव खंडेश्वरच्या शेतकऱ्यांचा एल्गार. आम्ही सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन देणाऱ्या मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांनी आश्वासनाची पूर्तता करून संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात नांदगाव खंडेश्वर तहसीलवर शेतकऱ्यांनी धडक देऊन कर्जमाफी करा अन्यथा आमचा सातबारा मुख्यमंत्र्यांकडे गहाण ठेवा अशी मागणी केली. सन दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीदरम्यान विद्यमान मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांनी महाराष्ट्रात प्रचारसभेमध्ये आमचे सरकार सत्तेत आल्यास शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू, सातबारा कोरा करू आश्वासनाच्या भरोशावर भाजप सरकार सत्तेत आलं. नुकतंच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं, त्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय झाला नाही. संपूर्ण महाराष्ट्रात सरकारविरोधात शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करता येणार नाही, शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करावा असे आदेश दिल्याने सर्वच बँकांनी सक्तीची कर्जवसुली मोहीम सुरू करून शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करावा अशा नोटिसा सुद्धा बजावल्या. त्यामुळे शेतकरी विवंचनेत सापडला असून कर्जमाफीच्या आशेवर असलेल्या शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. शेतमालाला कवडीमोल भाव, सततची नापिकी, अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न नसल्यानं कर्ज भरू शकत नाही. म्हणून आश्वासनाची पूर्तता करून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अन्यथा आम्ही सर्व शेतकरी आमचा सातबारा मुख्यमंत्र्यांकडे गहाण ठेवू अशा मागणीचे निवेदन तहसीलदारांना सादर करून तहसील कार्यालयात फडणवीस मुर्दाबाद, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलीच पाहिजे, आश्वासनाची पूर्तता न करणाऱ्या भाजप सरकारचा निषेध असो अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. आमचा सरकार आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं म्हणणारे मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली असून गपगुमान कर्ज भरा अशी तंबी अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना दिली. तत्काळ कर्जमाफी करावी अन्यथा शेतकऱ्यांचा सातबारा फडणवीसांकडे गहाण ठेवण्याची मोहीम राबवून तीव्र आंदोलन छेडू असे शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी सांगितले.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांनी भाजपच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलं होतं आणि जाहीर सभेमध्ये सुद्धा सांगितलं होतं की भाजपचं सरकार आल्यास, आम्ही सत्तेत महाराष्ट्रामध्ये आल्यास शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू. परंतु सत्ता येऊन सुद्धा एक वर्षाचा कालावधी होऊन पण अद्यापपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. उलट फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी शेतकऱ्यांना तंबी दिली की गपगुमाना तुम्ही कर्ज भरून टाकावं, कर्जमाफी करणं शक्य नाही, म्हणून फडणवीसांनी शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. त्या आश्वासनाच्या कर्जमाफीच्या आश्वासनाच्या भरोश्यावर सत्तेवर आले आणि कर्जमाफी न करण्याचा निर्णय आता या सरकारनं घेतलेला आहे. म्हणून आज आम्ही तहसीलदारांमार्फत या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, निवेदन सादर केलेलं आहे की सात दिवसात कर्जमाफीचा निर्णय न घेतले झाल्यास आम्ही आमचा सातबारा फडणवीसांकडे या भाजप कार्यालयाकडे गहाण ठेवू असा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. सात दिवसानंतर आम्ही ते आंदोलन या ठिकाणी करू.